नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी इतिहास या विषयाच्या संदर्भात बोर्ड परीक्षेत नकाशावरील प्रश्न हा जो प्रश्न आहे या विषयाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, चला 5 मार्क, 5 मार्क, 5 मार्क, अतिशय सोपा प्रश्न आणि 5 मार्क मिळवून देणारा हा प्रश्न आहे. त्यामुळे हे 5 मार्क प्रत्येकाने मिळवायचेच आहे. प्रत्येकाला 5 मार्कांसाठी फार सोपा प्रश्न आहे, प्रत्येकजण सोडू शकणारा प्रश्न आहे. एखादा नकाशा दिला जाईल आणि नकाशात पाहून तुम्हाला विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. 5 मार्कासाठीचा हा प्रश्न आहे. प्रत्येक विषयात असे सोपे एक तरी प्रश्न असतोच. तर या विषयामध्ये हा नकाशावरचा प्रश्न आहे. नकाशात माहिती असते, त्याच्या खाली प्रश्न विचारला जातो, तो प्रश्न वाचायचा आणि नकाशात त्याचं उत्तर शोधायचं आणि ते उत्तर लिहायचं. अशा प्रकारचा अतिशय सोपा अभ्यास नाही केला तरीही विद्यार्थी तिथंच प्रश्न वाचून त्याच्यात उत्तर शोधून उत्तरं लिहू शकतात आणि 5 मार्क मिळू शकतात. यासाठी तुम्हाला महत्त्वाचे कोणते नकाशे आहेत, किती नकाशांचा अभ्यास करावा लागेल, म्हणजे आपल्याला थोडीशी तयारी नकाशांची करून जाता येईल. तर थोडीशी नाही, मी म्हणतो सगळीच तयारी तुमची होऊन जाईल. अतिशय सोपा प्रश्न आहे, फार इझी आहे, महत्त्वाचा आहे आणि गुण मिळवून देणारा आहे. तर यामध्ये पहा, हे बोर्ड परीक्षेला विचारले गेलेले नकाशे आहेत. हा प्रश्नही बोर्ड परीक्षेला येऊन गेला. त्यानंतर नेक्स्ट हा प्रश्नही बोर्ड परीक्षेतलाच आहे. मी तिथूनच हे फोटो घेतलेले आहेत त्यांचे. हा प्रश्न देखील बोर्ड परीक्षेत येऊन गेला, ज्याच्यामध्ये स्वातंत्र्य भारत 15 ऑगस्ट 1947 दाखवलेला आहे, त्यावरती प्रश्न होते. त्यानंतर आणखी एक प्रश्न पहा, हाही बोर्ड परीक्षेत आलेला आहे. 1857च्या स्वातंत्र्य लढ्याविषयीचा नकाशा आहे. मग हे वेगवेगळे नकाशे आहेत, तर असे किती नकाशे आहेत आणि त्या किती नकाशांचा अभ्यास करावा लागेल. इथं तुम्हाला हे नकाशे पाहायला थोडेसे वेगळे वाटतील, पण अभ्यास करायचा आहे ना परीक्षेसाठी, तर तुम्ही एक दिवस लागणार नाही तुम्हाला, एक दिवस, एक मला वाटते 1-2 तासामध्ये तुमचा हे नकाशांचं काम परफेक्ट होऊन जाईल. परफेक्ट प्रश्न आणि उत्तरही पाठ होऊन जातील जर तुम्ही व्यवस्थित 2 तास त्याच्यासाठी दिलेत, वेळ दिला आणि बसलेत आणि प्रॉपर लक्ष देऊन जर केलं तर 2 तासात तुमचे हे सगळे नकाशे पाहून होतील, त्याचे प्रश्न उत्तरही सगळे समजून घेता येतील. त्यासाठी एक काम करायचं आहे, तुम्हाला पुस्तकामध्ये जाऊन पुस्तकात किती नकाशे आहेत ते शोधायचे, म्हणजे तिथं असे कलरमध्ये दिसतील आणि ते वाचायला, पाहायला, ते नावं शोधायला फार सोपे आहेत पुस्तकात तुमच्यासमोर असेल तर. जेव्हा परीक्षेतलं मी एखादा घेतो तेव्हा हे असं ब्लॅक अँड व्हाईटमधलं आहे, तिथं वाचायला थोडंसं प्रॉब्लेम येतात, परंतु पुस्तकात मात्र अतिशय छान आहेत, कलरफुल आहेत. दिलेला भाग तुम्हाला स्पष्ट त्या ठिकाणी पाहायला मिळेल. तो एकदा व्यवस्थित पुस्तकातला पाहून जा परीक्षेत, म्हणजे तिथं शोधायला तुम्हाला त्रास होणार नाही. इथं आधीच माहिती असेल तर तिथं लगेच तुम्हाला कळेल की हां, इथं हे नाव होतं, तिथं ते नाव होतं. तर त्यासाठी तुम्हाला पुस्तकातले नकाशे एकदा पाहावे लागते. मग मी जेव्हा अभ्यास करत होतो नकाशे कोणते अभ्यासले पाहिजे विद्यार्थ्याने, तर किती नकाशे आहेत हे पहिलं अभ्यास करावा लागेल आणि त्यापैकी कोणता विचारला जाऊ शकतो. इथं फार कमी नकाशे आहेत इतिहासामध्ये, फारच कमी आहेत. किती नकाशे आहेत? फक्त 5 नकाशे आहेत. पहिला नकाशा आहे त्यामध्ये सागरी सफरींचा मार्ग ज्याच्यामध्ये दाखवलेला आहे. त्यानंतर अमेरिकेतील 13 वसाहती दाखवलेल्या आहेत. हा एक नकाशा आपल्याला पुस्तकामध्ये पाहायला मिळतो आहे. त्यानंतर मराठी सत्तेचा विस्तार जो झाला इसवी सन 1758मध्ये, तर तो एक आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतो नकाशा. त्यानंतर 1857चा स्वातंत्र्य लढा जो भारतात झाला तो कुठं कुठे झाला, त्याची ठिकाणं जी आहेत, त्यावेळेस इंग्रजांच्या ताब्यातील प्रदेश आणि लढ्याची मुख्य ठिकाणं त्या भागांमध्ये कुठं झालं ते तुम्हाला पाहायला मिळेल. आणि हा एक शेवटचा नकाशा आहे, स्वातंत्र्य भारत 15 ऑगस्ट 1947ला भारत कसा होता. तर हे जे 5 नकाशे आहेत ना, यांच्यापेक्षा वेगळा नकाशाच नाही पुस्तकामध्ये. असेल तर एखादा माझ्याकडून चुकूनही राहिला असू शकेल, तुम्ही शोधा. 5पेक्षा जास्त नाही, या 5पैकी एक असणारच आहे आत्ताच्या परीक्षेमध्ये. त्यासाठी तुम्हाला हे नकाशे आधी पाहून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरचे प्रश्न उत्तरं जर तुमच्याकडे गाईड नवनीत अपेक्षित काही असेल तर त्या नकाशांच्या खाली प्रश्न पण दिलेले असतील, ते प्रश्न आणि त्याची उत्तरं तिथंच पाहून घ्या. तेही एकदा पाहून गेला तर परीक्षेत बसल्या बसल्या पहिलं काम करायचं नकाशा पाहायचं आणि त्याच्यावरती आलेले प्रश्न पाहायचे. एकदा का नकाशा आणि त्याच्यावरचे 5 मार्क मिळून घेतले की बाकीच्या मार्कांकडे आपण मग नंतर वाटचाल करायची. हे 5 मार्क आपले फिक्स आहेत आणि ते मिळवायचेच आहेत. या हेतूने या प्रश्नाकडे पहा, नक्की तुम्हाला या 5मधलाच एक नकाशा बोर्ड परीक्षेत असेल आणि त्याच्यावरचे 5 मार्क तुम्हाला मिळवता येऊ शकतात. चला मित्रांनो, आज नकाशावरचा प्रश्न पाहिला आहे. यानंतर येणारे व्हिडिओमध्ये बाकीचे राहिलेल्या प्रश्नांवरतीही आपण नजर टाकणार आहोत, महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.